या आठवड्यात माझ्यासोबत सगळ्या वाईट गोष्टी का घडतायत खरंच मला नाही कळत आहे. म्हणजे बघायचंय का? इथला एक खडा पण ह्या ड्युरिंग एवढा पिरियडमध्ये पडला, एवढ्या एक दोन तीन दिवसांपूर्वी. ते झालं की लगेचच हे जी एक चैन होती गळ्यामध्ये ती पण तुटली इथून, ठीक आहे, इथून इथून तुटली. आता ते चैनचं झालं की ही जी रिंग आहे, हात इग्नोर करा माझे, ढोल वाजवून वाजवून असे झालेत ते पूर्णपणे कडक असे मुलांसारखे एकदम. हात बघा कसे झाले तसे एकदम टॅन अँड ऑल. हे इकडे लागलेलं सोडा, ह्या अंगठीमधला खडा पण पडला. त्यानंतर ही आहे ठीक, पण कदाचित हिचं पण तेच विषय होईल. झालं हे सगळं झालं ते झालं पूर्ण. आता हे हे सगळं केलंच होतं. आता ही रूम पण आम्हाला सोडायची आहे, कारण इकडे रिडेव्हलपमेंट होणार आहे. आणि आता आम्ही घर शोधतोय, घर. कोणी घर देता का घर? तीन तास झालं. काल रात्री तर साडेसात वाजता रूम शोधायला सुरुवात केली, साडेनऊ दहापर्यंत शोधलं, नो यूज. आज सकाळपासून पण शोधतेय, नो यूज. आता ओनरला पण वाईट वाटतं ॲक्च्युली, कारण ह्या घराशी माझ्या काय अटॅचमेंट्स आहे ते माझं मला माहिती आहे. कांट एक्सप्लेन शी. पण काय माहिती यार, म्हणजे असं एकदम एका मागं एका मागं मग एक संकट यायला लागली ना, हरता खचता यार तुम्ही सिरियसली.
मला Tension आलं की मी असले काहीतरी नवीन नवीन उद्योग करत असते, म्हणजे माझ्या मनाला शांती भेटते काहीतरी नवीन केलं की. <laughs> आता मी आली सोनाराच्या दुकानामध्ये अपर्णासोबत आणि इकडे माझा हा उद्योग चालू आहे असा वेगळा वेगळा. सगळं जेवढं मोडलंय तेवढं सगळं घेऊन आली आहे मी इकडे. आणि ह्यांना म्हटलं जाऊ दे मरू दे, टाका सगळं मोडून, काय नको आता हे. तर हे आता बनवतायत हे, आता बघू याचं काय होतंय.
एवढे सुंदर सुंदर कानातले, एवढ्या व्हरायटीज आणि एवढे डिझाईन्स आहेत ना, सगळं भारी आहे, फक्त आपल्याकडे पैसे कमी आहेत, बाकी काय नाही. हा ना, हो आपडे सगळं आवडते, पैसे नाहीत फक्त. आता ही मी जी पण काही वस्तू आणली आहे तर ती शरण्याला नाही माहिती आणलेली, बघतोय हळूच. तर रिॲक्शन काय आहे ते पण बघूयात. की काय बघते त्या?
पैसे.
होय, काय करणार त्या पैशांचं?
मी शॉपिंग.
शॉपिंग. हे बघ मी काय आणले.
तुझ्यासाठी आणलं मम्मा.
हम्म
तुझ्यासाठी आणलं,
बघ ना तू.
तुझ्यासाठी आणलं मम्मा.
हो
मी मोठे झालं मला पण आण मम्मा.
बर.
ते तर हाती पण आहे बघ ना, हाती पण आहे.
हम्म कुठे?
हे
हो इलेफंट आहे त्याच्यात, बघू. मम्माने तर पाहिलेच नव्हते. ओ किती छान इलेफंट्स पण आहेत बघ.
मम्मा हे गोल का लावले?
ते असं ठेवण्यासाठी बघू असं कसं आहे ग शरू?
छान आहे, छान आहे.
हम्म
बघू तुला बसते का? मला पण
हम्म घातलं.
किती छान आहे मम्मा. ते पहिलं वाला ब्रेसलेट कुठे?
कोणतं?
ते पहिलं वाला ते नसते हे नसते ते त्याला.
कुठलं ग? हम्म असं लावायचं ते देऊन टाकलं हे घ्यायला.
मला तेच आवडलं होतं.
एवढी मजा झाली ना हिची, एवढी मजा झाली ना हिची. मा कालपासून आम्ही बऱ्याच ठिकाणी असं फ्लॅट्स वगैरे आरके वगैरे पाहतोय ना ते खा, तर प्रत्येक लाईनमध्ये आम्हाला ना तिचे म्हणजे एक वेळेस लोक मला नाही रिमेंबर आठवत नाहीये, म्हणजे लक्षात येत नाही की मी आहे ती, कारण बऱ्याचदा आपल्या इन्स्टाच्याला फिल्टर असतं आणि ओरिजिनल असं आहे जे आहे ते.
मम्मा कुठला खाऊ?
पण ती ना जसे आहे व्हिडिओजमध्ये तसंच समोरासमोर पण आहे. तिला प्रत्येक लाईनमध्ये असे आवाज देतात असं एकदम जसं ओळख असल्यासारखं, शरण्या शरण्या. आणि जे पण भेटतं ना कोणी कॅडबरीज, तिची मजा चालली आहे निवांत, अशी फुल लाड करून घेते. आणि नंतर कशी करते, कोण होतं म्हटलं ना खाऊ का घेतला, अरे त्यांनी माझं नाव सांगितलं ना मम्मा, ते तुझे फ्रेंड्स असतील ना असं मला वाटलं म्हणून मी त्यांच्याकडून खाऊ घेतला, असं कारण सांगते. बाकी खरेदी छान आहे ना.
मम्मा मला फोडून दे ना, मला फोडून दे ना मम्मा.
तर आता हा आता आमचं नेक्स्ट चाललंय. ॲक्च्युली देवघरच घ्यायचं होतं खरं तर, पण आता शिफ्ट करणार आहे आम्ही इकडून, म्हणजे हे हे रिडेव्हलपमेंट करणार आहेत ओनर.
मम्मा मम्मा हे दूध बाजू गेलं.
अ अ अ दूध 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 shit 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 shit. नाही नाही गेलं नाही गेलं, थोडक्यात वाचलं थोडक्यात. अय गो तू किती किती गुंड आहेस तू माझं. व्हिडिओच्या नादात आज दुधू गेला असता सगळं. तुला कसं काय कळलं ग?
तुला मी सांगितलं
तुला कसं आठवलं दूध ठेवलेलं? आणि तुझं तुला तर माहित पण नाही मी दूध ठेवलेलं तिकडे. कसं काय कळलं? कसं कळलं सांग?
मम्मा.
दूध तू चाललंय हे कसं कळलं तुला?
मला कळलं, मला टायमिंग पण कळतं.
कसं? बापरे कशी पळापळी झाली, कशी पळापळी झाली. पोरगीला सगळं कळतंय रे बाबा. बड्डे कधी आहे?
मम्मा तुला माझ्याकडे वाला.
सगळं डिसाइडेड आहे कुणी कुणी काय. बाकी तुम्हाला पण कसं वाटलं हे कड गोठ जे पण काय म्हणाल, बांगडी जे पण. ॲक्च्युली काय झालं, ते पहिलंवालं माझं ब्रेसलेट होतं ना, तर खूप जास्त हे व्हायचं त्याने, म्हणजे पडायची भीती वाटायची, अरे एवढ्या मेहनतीनं केलंय, त्याची जे कडी निसटली तर. आणि ते तसंच झालं, तुम्ही पहिल्या पहिल्यांदा बघितलं असेल तसं. Then रिंगचं पण तसं झालं. अनफॉर्च्युनेटली सगळ्या गोष्टी आत्ताच व्हायला लागल्या एवढ्या चार दिवसांमध्ये. म्हणजे आता हे छान असं रूम पण खाली करायचं, गाडीचं स्पीडोमीटर बंद पडला, अंगठीचं तुटलं, दुसरीचं पण खडा उडून पडला, हातातलं ब्रेसलेट पूर्णपणे असं हे झालेलं, लूज पडलेलं, म्हणजे बऱ्यापैकी कधी पडू शकेल असं, चैन पण ब्रेक झाली, सगळं एकत्रच झालं यार. आणि बाकी अजून पण खूप सारे प्रॉब्लेम आहेत. मग मी विचार केला, म्हणजे मला रडायला आलं होतं सकाळी जेव्हा चेन तुटली तेव्हा, की यार का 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 माझ्यासोबत का असं काही कोणी नारळ बिरळ फिरवलं काय, लिंबू लिंबू उतरलं काय, सगळे अडचणी प्रॉब्लेम माझ्यासोबत येत आहेत का. मग मी विचारलं, मी विचार केला की कशाला सॅड होतेस प्रगती, ते पैसे आहेत का जे फाटून गेले आणि तू त्याचा रियूज करू शकत नाही. सगळं गोळा केलं, सोनाराचं दुकान गाठलं, घे रे भाऊ म्हणलं, ह्याचं बिल कर, पैसे पाहिजे कॅशमध्ये, कॅश कॅश ठरली घ्यायची. आणि म्हटलं की खड्ड्यात गेलं सोनं सगळं सगळं जाऊ दे, आपल्याला डायरेक्ट स्टॉकमध्येच इन्व्हेस्ट करायचे. परत मी विचार केला आजकाल माणसांचा भरोसा नाहीये, प्रगती तू कुठं स्टॉक आणि फ्युचरचं इन्व्हेस्टमेंट. मग मी डायरेक्ट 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 सोनाराच्या दुकानात गेली.
मम्मा तू रडायला आले?
रडायला आलं होतं मला सकाळी खूप जास्त.
मी आहे ना, कशाला रडते?
ओ माझं बाबुड बाबुड अगं म्हणजे शोंद तू आहे म्हणूनच सगळे बाबू, हे सगळं तुझ्यासाठीच चाललंय. उद्या जाऊन कसली जरी अडचण आली तर मला कोण नाही म्हणू शकत हे तू का मोडलं का जोडलं, तुझ्यासाठी कधी पण कधी पण. म्हणून हे इन्व्हेस्टमेंट टाईपच आहे तुझ्यासाठी, हाऊस पण होते, इन्व्हेस्टमेंट पण होते. तुला आवडलं ना हे? तू मोठी झाली की मी तुला देईल हे. हं? आवडेल ना तुला मम्माचं घालायला, की नवीन पाहिजे की मम्माचं आवडेल? सांग, मम्माचं पाहिजे की नवीन आवडेल, की मम्माचं घातलेलं छान छान?
माझ्या कपाट चालेल, कपाट चालेल.
नाही नाही, तुला हे मम्माचं हातातलं तुला देऊ मी का तुला नवीन घ्यायचं? तुला कुठलं पाहिजे, मम्माचं पाहिजे की कोणतं?
हम्म. हम्म.
मम्माचं. अरे माझं बाबू, I love you Sonu, I love you, I love you. हे काय नाही नाही सांडलं बाबू, I love you.
I love you mamma.
मला तू
मला तू, तुला मी.
मला सोडून कधी जाऊ नको.
ढोल वाजून वाजून ओरडून ओरडून हात अंग तर दुखतातच आहेत, पण आवाजावरून तुम्हाला कळलं पण असेल घसा बसलाय, असं खो खो करतोय, खोकलायचं जरा आहे चान्सेस. आणि हे माझं सोनं माझ्याकडे कसं बघतंय बाबा, तर आपले घर पाडणार आहेत, आपण कुठं राहायचं? हं? कसलं घर बघायचं का आपल्याला?
आपल्याला ना देवाचं घर बघायचं.
हो ना, छान. आपण देवघर पण आणू. आपण नवीन घरात राहायला गेलो की सगळ्यात पहिल्यांदा आपण देवघर आणायचो छान असं स्वामी आजोबांचं. हं? आणि मग आपल्याला अक्कलकोटला जायचं. काय म्हणणार तो अक्कलकोटला गेलो स्वामी आजोबांना?
मी म्हणणार की आम्हाला खरंच घर शोधून द्या.
<laughs> नाही, घर शोधलं आपण अक्कलकोटला जायचं बाबडू. काल आहे ना आम्ही गुरुवार होता ना तर मंदिरात गेलो, खूप वेळ मी घर शोधलं आणि शरण्या कशी करतेय म्हणजे ठीक आहे मी मंदिरात शूट नाही केलं तिकडे, माझे माझे मी मोबाईल पण गाडीत ठेवून गेलते आणि नसतं पण केलं मी ते पाय पडायला गेल्यावर.
आ!
तर तिकडे गेली म्हणजे काय करते ही बघू, स्वामी आजोबा प्लीज आम्ही दमलो घर शोधून, तुम्ही आम्हाला छान घर द्या ना शोधून आमच्या घरासारखं, आम्ही काय इथं आता रस्त्यावर राहणार का, आमचं घर पाडणार आहेत, असं चालू केलेलं ते ना आवडा डेंजर. मी म्हटलं बापरे किती इनोसंटली जर असं देवाला बोलत बसली तर देव सगळं ऐकेल हिचं. बाबू देवाला काय काय सांगतेस रोज प्रार्थना झाल्यावर तू काय करायला सांगते, काय म्हणतेस?
आम्ही तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे आम्ही अक्कलकोटला येत असतो स्वामी आजोबा, खरंच आमच्याकडे तुम्ही जा मग.
हम्म आणि अजून काय सांगते तू, काय काय करा म्हणून सांगते? हम्म काय काय सांगते स्वामी आजोबांना?
ये बाप्पा ये बाप्पा आम्हाला घर शोधून द्या ना खरंच.
नाही, रोज काय सांगते, काय करायला सांगते
स्वामी आजोबा स्वामी आजोबा आम्हाला तुम्ही सकाळी उठून आमच्या शाळेत या.
आणि सुखात कोणाला ठेवायला सांगते?
मम्मा
हम्म
स्वामी आजोबा माझ्या मम्माला सुखा ठेवा आणि मला पण सुखा ठेवा आणि माझ्या गल्ल्याला पण सुखा ठेवा.
ओय बाबा बाबा, गल्ल्याला पण सुखात ठेवायचंय. त्यांच्या कृपेने आपल्याला कधीच कमी नाही पडलं.
आणि त्या फोटोमध्ये पण आणि त्या फोटोमध्ये पण लक्षात ठेवा.
हो, इकडे आमचे स्वामी आजोबा आहेत आणि एवढा वेळ आमचं बाळ त्यांना सांगते, ऐकलं का स्वामी आजोबा बाळ? आता हे ऑलमोस्ट तेरा ग्रॅमचं पडलं, जर तर ते डो डेली वापरू शकते, म्हणजे आता एक रफ टफ यूजसाठीच झालं ते कडं. तर तेरा ग्रॅम आणि वर समथिंग म्हणजे ऑलमोस्ट एक सव्वा तोळा आपण म्हणू शकतो. तर पहिलेचे काय जे होते मोडतोड ते केलं, थोडे घातले बाकी सेविंग्सवरती आणि स्वतःचा बँक बॅलन्स झिरो करून घेतला. आणि then <laughs>
श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
काय रे नाना, हा कुठला टायमिंग पूजेचा? हम्म? काय काय बर करा.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी
काय ग काय ग
महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
हे रोजचंच आहे आमचं, असं नाही आहे की कॅमेरा चालू आहे मग किंवा शो ऑफ करतोय.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
ते खूप लहान आहे.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी.
बऱ्याच लोकांचं असं होतं की तू काय सांगतेस की काय करायला, मग ती कशी काय करते. हे डेली रुटीन आहे आमचं, रोज सकाळचं आणि रोज संध्याकाळी झोपतानाचं आधीचं. सो ते शिकवावं नाही लागत आपण.
सोन्याचं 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 माझ्या मम्माला सुका द्या, मला पण सुका द्या आणि मला घर पण शोधून द्या खरं.
काय बोलायचं हे हे शिकवावं नाही जरी ती खूप लहान आहे आत्ता, म्हणजे आता पुढच्या महिन्यात चार वर्षांची होईल, तर आहे तिच्याकडे ग्रास्पिंग किंवा हे शिकवावं नाही लागत. ते जसं आपण काही गोष्टी करतो त्याचं अनुकरण मुलं करत असतात. सो लहान वयात होतात ह्या सगळ्या गोष्टी.
मम्मा प्रश्न
आत्ता नाही ना. अरे उद्या शनिवार आहे, तुला सुट्टी आहे उद्या, परवा पण सुट्टी आहे. प्लीज मी खरंच खूप दमली, आपण करूयात ना उद्या, प्लीज प्लीज उद्या. आता झालं, आता जॉब झाल्यावर झोपायचं असतं आपल्याला. हां जा चूळ भरून ये झोपायचं आता, जा पटकन चूळ भरून ये, पाणी काढून ठेवलंय तिकडे, चूळ भर आणि ये शू करून. तर मी असं शिकवत किंवा फक्त व्हिडिओसाठी असं काही नाही आहे. हे आमचं डेलीचं रुटीन आहे, डेली असतात. फक्त प्रत्येक गोष्टी टाकता येत नाहीत किंवा म्हणजे काही लोक असतात असं की नाही का असे शिकवत असेल तर हो शिकवते मी तिला की हो आपण पूजा करायची असते, देवाला असं बोलायचं असतं. काही गोष्टी ती मनानेच ॲड करते त्याच्यामध्ये, कारण जसं जसं मुलं मोठी मोठी थोडं थोडं होत राहतात तर त्यांना ॲक्च्युली ते ग्रास्प करायला सुरुवात करतात काही गोष्टी.
माझे सगळे पाडले कलर.
तू पाडले तर तू भरून ठेवायचं, तुझं तुझं काम.
हो मीच बनणार,
हो तर मुलं ग्रास्प येस तर ग्रास्प करत असतात आणि त्यांना कळत असतात काही गोष्टी बोलायला.
तू नाही भरायचं, मीच बनणार.
म्हणजे हळूहळू सिम सिम्पली आपण जसं वय वाढत असतं, आई म्हणायला शिकतो, पप्पा म्हणायला शिकतो, काही गोष्टी बोलायला शिकतो. तर प्रत्येकच गोष्ट आपण ऐकून ऐकून शिकतो, अनुकरण करतो, तसंच राहतं. तर प्र हो लावायचं आहे, झोपताना लावायचं.
माझे उप्पाचं गाणं लावून
आता आता तू घे ना, हे ठेवून दे, झोपायला पुढे घेतलं की मी देवबाप्पा लावते. म्युझिक असतं रे डेली मेडिटेशन म्युझिक. <laughs> तुम्हाला माहिती असेल ते अधरम मधुरम वरदम कृष्ण.
आदुर मधुर
तर ठीक आहे, चलो बाकी आता अजून तुम्हाला दाखवतेच आहे. ह्या कड्याची अजून एक खासियत आणि ते एवढं काळजाच्या जवळ काय आहे तर आहे ना, एक बरेच दिवस झालं सेम कडं म्हणजे एक बेंटेक्समध्ये आणि म्हणजे खोटं म्हणू शकतो आपण, तर ते अपर्णाकडं होतं. अपर्णाला आमच्या डॉक्टर बहिणींनी आणि भावानं दिलेलं होतं. तर म्हणजे ते कुठे गाणगापूरला का कुठेतरी गेलेले तेव्हा ते मी घातल्यानंतर मला एवढं आवडलं एवढं आवडलं खूप जास्त. आणि then second time जेव्हा मी माझ्यासाठी ब्रेसलेट करायला गेली चंदू काकाच्यात, तर सेम मला म्हणजे हेच हां, फक्त थोडं मोठं होतं, एक सतरा ग्रॅम वगैरे होतं, तर हे मला आवडलं. तर मी एकच मिनिट हा, तर आहे ना मी त्यांना किंमत विचारली तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं की त्याचं किंमत समथिंग एक लाख काहीतरी वीस हजार समथिंग असं काहीतरी होतं तेव्हा, एक सतरा नव्हतं I think, हां चौदा ग्रॅम असं काहीतरी होतं आणि एक लाख वीस हजार अशी किंमत सांगितलेली त्याची. तर ते बघून आहे ना माझं असं झालेलं, आपली ऐपत आणि आपली लायकी दोन्ही पण नाही आहे, ठेवा खाली, आपण बेंटेक्समध्ये समाधान मानूया. आणि then मी ते दुसरंवालं जे ब्रेसलेट होतं ते फर्स्ट टाइम स्वतःसाठी केलेलं ब्रेसलेट थर्टी सिक्स थाउजंडचं असं काहीतरी होतं की ठीक आहे चला आहेत आपल्याकडे तर आपण ते इन्व्हेस्ट करूया. ते पण असंच थोडंसं मोडतोड वगैरे करून ॲडजस्ट करून, एवढी कॅश नव्हतीच आपल्याकडे. पण हे बघितल्यानंतर माझं असं झालेलं की आपली लायकी ऐपत नाही आहे, पण एक दिवस नक्की नक्की घेणार हे, नक्की घेणार. तर थोडा उशीर झाला पण मिळाला आणि मी खूप खुश आहे. मला हे हत्तीच पाहिजे होते, पॉझिटिव्हिटी, साईन ऑफ पॉझिटिव्हिटी आणि भरपूर काय काय त्याच्या मागे लॉजिक आहे. तुम्ही यूट्यूब करा, <laughs> मी नाही सांगणार, पण म्हणजे मी खूप खुश आहे. आणि हाऊस करता आली पाहिजे स्वतःची. माणसाच्या आयुष्याचं खरंच काही खरं नाही आहे. बरीचशी माणसं चालता बोलता निघून जातात आपल्यातून, दिसतं. आणि असं म्हणजे आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला कधीच असं नाही वाटलं पाहिजे की काहीतरी करायचं होतं आणि ते राहून गेलं यार. म्हणजे ठीक आहे, मोठी नसतं स्वप्न, छोटी छोटीच असावी, ती पण पूर्ण करता आली पाहिजेत. अँड येस, म्हणजे आली लहर केला कहर या टाईपमध्ये मी पण करून टाकलं की मला घ्यायचं होतं, मी घेतलं. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या मला करायच्या आणि मी करेल. सो तुमच्यासोबत शेअर करतच राहील. Stay tune.